नमस्कार. विदर्भाची सांस्कृतिक राजधानी म्हणून ओळखल्या जाणाऱ्या अमरावती शहरातून एक महत्त्वाची बातमी समोर येते आहे. अमरावतीतील ऐतिहासिक हिंदू स्मशानभूमी परिसरात आता आद्यगुरु मातंग ऋषी यांच्या भव्य पुतळा उभारण्याची मागणी जोर धरत आहे. या उपक्रमासाठी लहुजी शक्ती सेना पुढाकार घेत असून जिल्हाध्यक्ष पंकज भाऊ जाधव यांच्या नेतृत्वाखाली मातंग समाजाच्या वतीने या संकल्पनेचा श्री गणेश करण्यात आला आहे. मातंग ऋषी हे भारतीय संस्कृतीतील ज्ञान, तपस्या आणि समतेचे प्रतीक मानले जातात. पौराणिक संदर्भानुसार आणि कठोर तपश्चर्या करून ऋषी पद प्राप्त केले. रामायणात त्याचा उल्लेख येतो, जिथे ते माता शबरीचे गुरु म्हणून ओळखले जातात. शबरीचे आपल्या गुरुच्या आज्ञेप्रमाणे प्रभू श्रीरामची पंपा सरोवरासाठी प्रतीक्षा केली होती. इतकेच नव्हे तर संगीतशास्त्रीतील बहुउद्देशीय या ग्रंथाचे लेखक म्हणूनही मातंग ऋषीचे नाव आदराने घेतले जाते. त्यामुळे त्याचा पुतळा उभारणे ही केवळ धार्मिक नव्हे तर सांस्कृतिक परंपरेची जपणूक असल्याचे मत व्यक्त करण्यात येत आहे. यावेळी रघुनाथ सावळे, बाबारावजी जाधव, वसंतभाऊ ताथोडा, कैलास स्वर्गे, अंकुश माहुरे, नितीन जाधव, अनिल खडसे, दादाराव गवळी, नारायण इंगोले, नरेश खंडारे, संतोष गायकवाड यांच्यासह अनेक मान्यवर आणि समाजबांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी बोलताना पंकजभाऊ जाधव म्हणाले, हा आपल्या समाजाचा स्वाभिमान आहे. प्रशासनाने या मागणीचा सकारात्मक विचार करावा. आता प्रशासन या मागणीवर काय निर्णय घेते याकडे सर्वांचे लक्ष लागले आहे.
सर्वांना जय मातंग ऋषी, जय मातंगी माता, जय लहुजी, जय अण्णाभाऊ, जय भीम, जय शिवराय, जय महाराष्ट्र. बांधवांनो, आम्ही अमरावती शहरातल्या प्रमुख म्हणजे मुख्य हिंदू स्मशान संस्थेमध्ये या ठिकाणी आमच्या नातेवाईकाच्या मयतमातीमध्ये आलेलो होतो. अंतिम प्रक्रिया पूर्ण झाली. त्यानंतर आम्ही सर्व समाज बांधव या ठिकाणी उपस्थित असताना आम्ही चर्चा केली की या ठिकाणी सर्व जातीच्या महापुरुषांचे किंवा त्या ठिकाणी असलेले संत आहे महाराष्ट्रातले, प्रत्येकांचे या ठिकाणी पुतळे म्हणजे स्टॅच्यू लागलेले आहेत, पण ती काही संस्थेतर्फे लागलेले नाहीत. ज्या ज्या समाज बांधवांना त्यांच्या त्यांच्या समाजाच्या संतांची, राष्ट्रपुरुषांची, महापुरुषांची त्या ठिकाणी त्यांना पुतळे लावायची होती ते त्यांनी लावलेली आहेत. अशाच प्रकारे आम्ही आम्ही सुद्धा लवकरात लवकर या ठिकाणी आमचे परमसंत महा महापराक्रमी मातंग ऋषी यांचा या ठिकाणी आम्ही पुतळा लावणार आहोत. ज्या मातंग ऋषींचे शिष्य संदीपानी होते आणि संदीपानीचे शिष्य हे कृष्ण कृष्ण महाराज होते. अशा पद्धतीची ही नाळ संतांशी आमच्या मातंग ऋषींची संपूर्ण महाभारत रामायणापासूनची नाळ जुळलेली आहे. अशा मातंग ऋषींचा पुतळा आम्ही लवकरात लवकर उभारणीसाठी समाज बांधवापर्यंत पोहोचणार आहोत. तरी तात्काळ पुतळा झाला पाहिजे यासाठी आम्हाला तुम्ही सर्वांनी पाठिंबा दिला पाहिजे, होकार दिला पाहिजे आणि आमचं काही चुकत असेल तर त्याच्यावरही आपण प्रतिक्रिया सुचवली पाहिजे. एवढंच बोलतो, थांबतो. जय अण्णाभाऊ, जय लहुजी, जय भीम, जय मातंग ऋषी.
ज्वालादीप न्यूज, अमरावती.